ए वाप फुटलंय, थांब. ए फोन लाव त्याला, फोन लाव, भांडणं चालू आहे. हॅलो.
हा हॅलो, बोला की.
नमस्कार राव.
हा नमस्कार, बोला.
ओळखलं नाही नाही
ओळखलं की, नंबर सेव्ह आहे.
मग नंबर शिवाय मग फोन लावून निरोप कोण देणार?
दिलता निरोप दिलता की, मध्यस्थाने सांगितलं नाही.
मध्येशी म्हणतोय क्लिअर बोल ना, सासरा तिथं वाटत येऊन भेटणार आहे म्हण, कुठं हॉटेलवर भेटून बोलणार आहे. गावात दोन महिने झाले हे विषय करायला.
अहो, नाही, पो- हल्लीच्या पोरींचं माहिती आहे ना हो तुम्हाला.
मग हल्लीच्या पोरीने मला माहिती आहे. मी काय म्हणाल तो, पाच एकर जमीन आहे आपली, सांगितलंय नाही?
सांगितलंय सा सोडा.
कागदा सकट दाखवलंय, माझ्या नावावर पाच एकर जमीन आहे, बरोबर?
हा बोला बोला.
पाच एकरातलं तीन साडेतीन लाख रुपये आपलं बारा महिन्याला घरात येऊन पडते. पावणे तीन गुंठ्यात घर आहे वाघाचं.
हाय, बरोबर आहे तुमचं.
पांढरा खेड बापा आहे दिसायला, मी चॉकलेट बॉय. मी मी म्हणालतो तुमच्या पोरगीचा डोळा तरी बघायला गेलं तर एक तर असा बारीकच आहे. मामाशी पोरगी नाही का म्हणली?
अहो, तसं नसते, हल्लीच्या पोरींचं माहितीच आहे की तुम्हाला सगळं.
मग हल्लीच्या पोरी, आमच्यात घर आहे, जमीन आहे, आम्ही कामावर आहे.
स्व
तुमची पोरगी जरास लक्षात यायला पाहिजे. तुमच्या पोरगीत आम्ही चूक काढल्या का काय? डोळा बारकाय म्हणलो, काय म्हणलो?
तसं नव, जरा पोरगीला प्रत्यक्ष भेटून तुमच्यावर बोलायचं होतो.
काय पत्रेक्ष पत्रेक्ष भेटून बोलणार आहे? नाही मला सांगा, उजळतो सांगा मला, पोरगीला काय पाहिजे, कसं आहे काय?
तिला जरासं नाही, तुम्ही ते धान्य दुकानात आहे ना हो कामाला रेशनच्या, ते जरासं हे व्हायला लागले.
हा, मग हे सांगा. मग त्या पोरगीला काय म्हणावं तुमच्या, तुम्हाला बी समजायला तर तुम्ही काय धान्य दुकानात मी कामाला आहे, पोरगीला काय तिथं काय गव्हा तांदळात घेऊन लोळणार नाही मी, घराकडे जायचं झोपायला. तिला काय धान्यात झोपणार आहे मी रेशन तिथं?
अहो, तसं नव,
मग
पोरींचं माहिती आहे ना तुम्हाला, स्टेटसला असते, तिला स्टेटस सारखा पाहिजे, तिच्या स्टेटसला शोभणारा पाहिजे.
मग तिच्या टेटसला शोभा आहे, मग व्हॉट्सअपला टेटस ठेव म्हणावं. जो शेवटी राबवून खात्री नाही मी, पाच एकर जमीन आहे, मला राबायला जायला लागत नाही तरी मी काम करायला की नाही का लगीन होऊन दे म्हणून. रेशन धान्य दुकानात कामाला म्हणल्यावर काय कमी पण आहे होय त्याचा विषय आहे.
हा, तिला नको वाटायला ते रेशन धान्य नको म्हणते, दुसरं कुठलं पण असू दे चालतंय.
मी अबा मामा खोटं बोलणार काय? तुमच्या पोरगीने ज्या ज्या माणसाने भेटल्या का नाही, म्हणजे बघून आल्या का नाही तुम्ही, जी जी मुलगीला तुमच्या स्थळ आल्या नाही विषय, अठराशे पोरं बघून गेली ती.
हा. हा.
डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, एम आर आहे, जज आहे, अं, दिवाणजी आहे, कारकून हाय, मेडिकलवाला हाय, अं, सरकारी नोकरदार हाय, मिलिटरी मॅन हाय. तो लांबच राहायला आहे, त्याला आईच नाही, त्याला वडीलच नाही. अठराशे पोरांनी तुमची पोरगी नाही म्हणल्या.
मग विषय का देणार आहे कोणाची नाही तुम्हाला?
अहो, ते तुम्हाला काय करायचं, कुणाला तरी दे नका.
कोणाला नाही म्हणजे तुमच्या पोरगीचं तुम्ही वय वाढवलाय साहेब, कमी केलाय द्या तुम्ही. एचके चाळीस वय असेल तुमच्या पोरगीचं, अठराशे पोरं बघून गेली म्हणल्यावर.
अहो, मग एवढं वय वाटते तुम्हाला तर मग कशाला आला असा बघायला? हा,
मग यायला नको बघा, बायोडाटा आम्हाला पाडलाय म्हणल्यावर.
बायोडेटा काय खोटा असते वे मग?
मग बाहेर खोटा असतोय आणि काहीच खोटा असतोय. तुम्ही मला सांगा, डॉक्टरला नाही म्हणल्या, इंजिनियरला नाही म्हणाल्या, व्यावसायिकाला नाही म्हणाल्या, भुशार मालवाल्याला नाही म्हणाल्या, एम आर ला नाही म्हणाल्या, जनावरच्या डॉक्टरला नाही म्हणाल्या, ऑपरेशन करणाऱ्या स्पेशलिस्ट माणसाला नाही. मी नेमकं काय करणार आहे? मनातल्या मनात लगीन करणार आहे काय ती?
ते काय तर करू दे, ते बाकीच तुम्ही कशाला लांबड लावताय? पोरगीच्या मनात आहे ते ती करणार, उगाच तुमच्या काय वाद घालायचा?
मग तिच्या मनात वाद काय, मी दुपारी येणार आहे, इसकटणार आहे घराकडे येऊन.
या या, मी पण आहे तालमीतला माणूस आहे मी.
हम्म थांबले मग मिले मितला माणूस है.
असं ए सुट्टी देणार नाही, नुसतं येऊन काय तर दंगा करा. जाताना तुम्ही येताना पायावर न चालत येणार, जाताना रांगत जायची पाहिजे नाही चार माणसाच्या खांद्यावर नाही, लक्षात ठेवा.
बर बर, येणार आहे, येणार आहे, दुपारी अडीच वाजता येणार आहे.
अडीचला नाही, दोनला येऊन बसतो सगळी माणसं घेऊन, सुट्टीच नाही.
बर बर. हम्म.
हा.